सर्व मतदारसंघाचे लक्ष लागून असलेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल काल लागला असून महायुतीचे विद्यमान आमदार प्रताप अडसड यांचा पुन्हा एकदा विजय झाला असून त्यांनी त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या पंधरा हजारावर मतांनी पराभव केला. यावेळी मतदारसंघातून आलेल्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आज सकाळी येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे सकाळी आठ वाजता मतमोजणीला प्रत्यक्षात सुरुवात झाली. तेव्हा पहिल्या फेरीपासूनच आघाडी आमदार प्रताप अडसड यांनी मिळविली. त्यानंतर प्रत्येक फेरीत आघाडी वाढत जाऊन अखेरच्या फेरीत त्यांना सत्तावीसव्या फेरी अखेर ईव्हीएम मतमोजणीत पंधरा हजार नऊशे पन्नास मतांची आघाडी मिळाली. या मतांमध्ये पोस्टल मते येणे बाकी होते, मात्र प्रताप अडसड यांचा विजय निश्चित झाला. मतदानानंतर मागील दोन दिवस दोन्ही पक्षांकडील कार्यकर्त्यांचा अंदाज बांधणे सुरू होते. टक्कर काट्याची व तिहेरी होईल असा सूर असताना प्रत्यक्षात पहिल्याच फेरीपासून प्रताप अडसड यांना मिळालेली आघाडीने दहाव्या फेरी अखेरचे विजयाचे चित्र स्पष्ट झाले होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांचा फारसा प्रभाव मतदारसंघात यावेळी पाहायला मिळाला नसल्याची चर्चा मतमोजणी ठिकाणी पाहायला मिळाली. दहा हजारांच्या जवळपास त्यांना समाधान मानावे लागले. एकंदरीत लाडकी बहीण आणि हिंदुत्व या दोन मुद्द्यांचा प्रभाव असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. यावेळी कार्यकर्त्यांनी मतमोजणी स्थळाच्या बाहेर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला व यानंतर चांदूर रेल्वे शहरातून विजय रॅली काढण्यात आली. यावेळी चार जेसीबीने गुलाल व फुलांची उधळण करण्यात आली.
सध्या जे काही माहिती येऊन राहिली आहे त्यामध्ये महायुती प्रचंड बहुमताकडे वाटचाल करून राहिली आहे. त्यामुळं या पाच वर्षामध्ये जे दोन सत्ता होत्या, अडीच वर्ष महाविकास आघाडी आणि अडीच वर्ष महायुती, त्यामध्ये जनतेनं स्पष्ट कौल दिला आहे की कोण चांगला कारभार करू शकतं आणि या महाराष्ट्रातील जनतेची काळजी कोण घेऊ शकतं. जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुती मोठ्या प्रमाणात समोर जात आहे आणि धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जनतेने माझ्यावर पूर्ण विश्वास दाखवला, त्याबद्दल मी सर्व मतदार बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि महायुतीला सुद्धा सगळ्या उमेदवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
एस न्यूज महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.